नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते गणपती बाप्पासाठी rasmalai modak. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. rasmalai modak बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतले, पाव वाटी मिल्क पावडर, एक चार चमचे पिठी साखर घेतली आहे. ही नॉर्मल साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. काही गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ते हे ऑप्शनल आहे. चमचाभर तूप आणि केशर काड्या, केशर काड्या मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हे पनीर आता मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून बारीक करून घ्यायचं आहे. तर मी हे सगळं पनीर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून एक सात ते आठ सेकंद फिरवून घ्यायचं, म्हणजे आपलं पनीर लगेचच बारीक होत होतं. तर पनीर बारीक करून झालेलं आहे, एकदम मऊ असं टेक्स्चर आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊ मऊ झालेलं आहे पनीर. याच्यामध्ये काही गाठी वगैरे राहिलेल्या नाही आहेत. अशा प्रकारे आपल्याला पनीर बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे कढई गरम झाली की थोडंसं तूप घालायचं. तूप छान मेल्ट झालं, गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये बारीक केलेलं आपण पनीर घालायचं. लगेचच पाववाटी मिल्क मिल्क पावडर घालायची, तीन चार चमचे पिठी साखर घालायची आणि आपल्याला हे गॅस बारीक करून मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही, पूर्ण होईपर्यंत आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे. बारीक गॅसवर आपल्याला सगळं करायचं आहे. हे आपलं मिक्स करून झालं की सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि बघा हे आता सैलसर झालं आहे, एकदम पातळ झालं आहे. आपल्याला हे पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करत हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं हे छान मिश्रण तयार होईल याचं. तर हे मिश्रण थोडंसं घट्टसर झालं आहे. त्याच्यामध्ये मी थोड्याशा पाण्यामध्ये केशरकाड्या भिजवून ठेवल्या होत्या, ते घालते आहे, म्हणजे आपल्या ह्या मि मिश्रणला छान कलर येईल. तर तुम्ही दुधामध्ये सुद्धा मिक्स करू शकता, पण माझ्याकडचं दूध संपलं होतं त्यामुळं मी थोड्याशा पाणी चमचाभर पाण्यामध्ये केशरकाड्या भिजवून घेतलेल्या आहेत. आता आपलं हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. आपल्याला ह्याला थंड करून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा मिनटं लागतील. मिश्रण लगेच थंड होईल, कारण थोडंसं आहे त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही ह्याला थंड व्हायला. फॅनखाली ठेवा, एक दहा मिनटामध्ये आपलं हे मिश्रण थंड होऊन जाईल. तर मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, पूर्ण modak करण्यासाठी रेडी आहे. ह्याच्यामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, नाही घातल्या तरी चालतील, एकदम ऑप्शनल आहेत. तर गुलाबाच्या पाकळ्या घा घातल्यानंतर ह्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आणि modak तयार करायला घ्यायचे. आता याच्याकडे माझ्याकडे मोदकचा असा मोल्ड आहे, याला मी तू थोडंसं तूप लावून घेते. दरवेळेस तूप लावायची गरज नाही आहे, एकदाच लावायचं सुरुवातीला. तूप लावून झाल्यानंतर मी काही याला काही modak छान दिसण्यासाठी थोडेसे पिस्ते घालते. पिस्ता घातल्यानंतर ह्याच्यामध्ये थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत मी. मग गुलाबाच्या पाकळ्या घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आपलं तयार केलेलं पनीरचं मिश्रण घालायचं आहे.
पनीरचं मिश्रण घात घातल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी छान दाबून दाबून घालायचं आहे, म्हणजे दाबल्यामुळे आपला modak छान सुबक होईल, खूप छान आकाराचा modak तयार होईल. मग हे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे आपलं बाहेर आलेलं पनीरचं मिश्रण आहे ते साईडला काढून घ्यायचं आहे आणि छान दाबून आपल्याला खालच्या साईडने हे बंद करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान दाबायचं म्हणजे आपल्या मोदकाचा आकार खूप छान येईल. तर हे आपला आता उघडून बघूया आपण. तर तुम्ही बघू शकता खूप छान आपला modak तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा सगळे modak तयार करून घे घेते. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.